सगळ्या सकट तुम्ही कसं आता मिनी विधानसभा आहे पुढे.
याचा तुम्ही ज्यावेळेस खुर्ची बसता, समज आता मी पक्ष पार्टी कधी असतो, ज्यावेळेस आपण एखाद्या पक्षाचे उमेदवार म्हणून जनतेसमोर जातो त्यावेळेस आपण आपल्या पक्षाची भूमिका, आपले विचार घेऊन जात असतो. तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस खुर्चीवर बसता तुम्ही या आम जनतेचे असता. तुम्ही ज्यावेळेस राज्याचे नेतृत्व म्हणून सत्तेत बसता त्यावेळेस एखादा आमदार एखादा खासदार विरोधात निवडून आला याचा अर्थ त्या आमदाराला आणि त्या खासदाराला निधी द्यायचा नाही का? याचा अर्थ असा की तुम्ही तो जनतेला त्या ठिकाणी हे करता, जनतेला त्रास देण्याचं काम करता. ह्या पद्धतीने चुकीचं आहे. या राज्यामध्ये, या देशामध्ये अनेक सरकार होऊन गेले पण इतक्या चुकीच्या पद्धतीने कधी वागले नाही. ठीक आहे, 100% जर तुम्हाला सत्तेतल्या आमदारांना द्यायचं तर 80% तरी विरोधकांना दिलं पाहिजे. ह्या भूमिका ठेवून काम करणारे माणसं, शेवट आपण जनतेचा विकास खोळंबला नाही पाहिजे ही भूमिका ठेवून काम केलं पाहिजे.
पण मग.
पण तुम्ही विरोधातले, तुमचं पत्र असलं तर फेकून द्यायचं, ही चुकीचं आहे ना.